गायत्री नगरमध्ये आहे. ह्या बॉक्समध्ये साप आहे काय? अ, कोण बघितलं हे? म्हणजे आत आलं होतं पहिला ते. हम्म, हम्म, हम्म. आत गेल्या म्हटले तुम्ही शोधून काढला आणि त्या बॉक्समध्ये आहे दिसलं तुम्हाला, मग नंतर मला कॉल केला. म्हणजे ही गोष्ट अशी महत्त्वाची आहे. नंतर रिस्क कशाला म्हणून त्यांनी मला बोलवले. साप कोणता आहे माहीत नाही, विषारी असेल नसेल. गायत्रीनगर टीचर्स कॉलनीमध्ये मी आहे. लहान आहे का मोठा आहे ते? आणि नागाच आहे मित्रांनो. आणि ते पण बेबी आहे. खरं तर ह्याने खूप वेळ प्रयत्न केले, दोन तासापूर्वी ह्याने फोन केले होते मला, पण त्यांना तेव्हा कन्फर्म वाटत नव्हता. आणि आता तो आत असा शिरतोय बघा. अरे बापरे, त्याला हळू खेचालोय. सरळ असला की नाही तर थोडासा तो वक्र झाला की ग्रीप पकडला की होते. साधारण दहा बारा दिवसाचा हा बेबी आहे, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे ऑफिसमध्ये पण साप येऊ शकतात, आपण काळजी घेणं तर गरजेचंच आहे. खरं तर यांना दोन तासापूर्वी दिसला होता, पण एवढा छोटा साप, अ, त्यांना जेव्हा दिसला बाहेर बॉक्स आणले नंतर मग त्यांनी मला कॉल करून बोलवलं, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे आपल्या इथं पण येऊ शकतात, आपण काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. हा थोडासा शांत वाटतोय, म्हणजे नाग लहान असतात तेव्हा जास्त रागीट असतात. तुम्ही बघितलं असणार आमच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. साधारण दहा पंधरा दिवसाचा हा, अ, साप आहे आणि त्यांनी स्वतःच पकडले असं म्हणावं लागेल, पण त्यांना कुठेही सोडायचं नव्हतं, आमच्या स्वाधीन केलं कारण त्याला सुरक्षित जंगलात सोडता यावं म्हणून. आणि त्यामुळे त्यांचे आभार. आणि साप आला हा एक सिग्नल आहे, बाकीचे साप पण इथं असू शकतात, कारण पंचवीस पर्यंत अंडी नाग घालतोय, त्यामुळे आजूबाजूचा परिसर, अ, अशा प्रकारे असताना आपण काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. स्वतःहून ते चावत नाहीत, पण लहान सापसुद्धा फार विषारी असतो. मोठ्या सापापेक्षा जास्त त्याचं विष, विषाची तीव्रता ज्याला प्राणघातक मात्रा म्हणतात ती जास्त घातक असते. धन्यवाद.